नमस्कार मंडळी, आज ना मंडळी खूप छान रेसिपी बनवलेली आहे, झटपट होणारी आहे आणि जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. बॅचलर मुलं मुली राहतात त्यांच्यासाठी तर अतिउत्तम रेसिपी आहे. तर बघू शकताय मस्त अशी डाळ खिचडी बनवलेली आहे आपण. तोंडाला कधी कधी चव नसते किंवा संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो, तर अशा वेळी अशी झटपट होणारी आणि तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी आहे. बघू शकताय मस्त अशी टेस्टी झाली होती, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुपात बनवलेली आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल बटर वापरू शकताय. तर बघू शकताय मस्त असा तुपाचा फ्लेवर घमघमाट सुटला होता, घरभर पसरला होता. तर आता इथं मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. आता एका वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ घ्या, बासमती सोडून. बासमती तांदूळ जर वापरला तर त्याचा भात असा चिकट होणार नाही, तर जो चिकट होतो भात तोच घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथं मी अर्ध्या अर्ध्या वाट्या मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. स्वच्छ एक दोन ते तीन पाण्याने याला आता आपण धुवून घेणार आहोत. सर्वात अगोदर तांदूळ डाळी धुवून ठेवून द्यायच्या आहेत बाजूला, म्हणजे मस्त असं भिजतात, भिजले जातात आणि खिचडीसुद्धा छान होते याची. तर दोन ते तीन पाण्यानं आता आपण धुवून घेणार आहोत याला. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपण तडक्याची तयारी केलेली आहे. अगोदरच मी कांदा वगैरे काही भाज्या वगैरे कापून घेतलेल्या आहेत. आता इथे एक मोठा कुकर ठेवायचा आहे आपल्याला. मोठा कुकर नसेल तर मोठं टोप वगैरे असेल तर तुम्ही टोपसुद्धा वापरू शकताय. तर इथं मी एक दोन ते तीन पळ्या तूप घेतलेलं आहे, तूप वापरलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्हाला तेलसुद्धा वापरायचं असेल तर तेलसुद्धा वापरू शकताय, पण तुपाने खूप छान टेस्ट येते, घमघमाट सुटतो त्या खिचडीचा घरभर, म्हणून मी तुपाचा वापर केलेला आहे. आणि इथं फक्त जिरं आणि कढीपत्त्याची पानं वापरलेली आहेत, मोहरी वापरलेली नाही. शक्यतो डाळीमध्ये मोहरी घालायचं टाळाच. तर बघू शकता इथं मी कांदा कापून घेतलेला आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा होता, कांदा कापून घेतलेला आहे, कांदा टाकून घेतलेला आहे. मस्त फ्राय करायचा आहे, कलर येऊ द्यायचा नाही आपल्याला कांद्याला. तर बघू शकताय हलवून घ्यायचं, एक एखादा अर्धा मिनटं परतून घ्यायचं याला. एखादा अर्धा मिनटं झाला की परतून लगेच याच्यामध्ये टमॅटो टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. काही भाज्या गा कापून घेतलेल्या आहेत, गाजर, टमॅटो आणि इथे मी शिमला मिरची कापून घेतलेली आहे, फ्लावर कापून घेतलेली आहे, मोठे मोठे ठेवलेली होती फ्लावर थोडीशी. तर बघू शकता इथं फ्लावर मी घालून घेत आहे. भाज्या स्किप केलात तरी चालेल, भाज्या नाही घातलात तरी चालेल. तर बघू शकताय इथं मी टेस्ट वाढवण्यासाठी किंवा मुलांसाठी पौष्टिक म्हणून मी इथं भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही पूर्णपणे नाही टाकलं डाळ तांदळाची खिचडी लागते.
भारी.
तर आता इथे मी लसूण आणि अद्रक वाटून घेतले घेतलेलं होतं मिक्सरला, ते मी याच्यामध्ये टाकत आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे दा अद्रक आणि लसूण जे आहे ते जास्त प्रमाणातच टाका, त्याचा फ्लेवर खूप छान येतो या डाळ खिचडीमध्ये. तर बघू शकताय मस्त अशी परतून घ्यायच्या आहेत तेलावर भाज्या आपल्याला, अप्रतिम लागतात तेलावर भाज्या परतल्याच्या नंतर किंवा तुपावर परतल्याच्या नंतर. तर बघू शकताय मी इथं सॉरी तूप वापरलेलं आहे, चुकून तेल आलं तोंडामध्ये. तर बघू शकता इथं मी हळद टाकलेली आहे, एक पाव चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि मी हिरवी मिरची वापरली होती, ते थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे त्याच्यासाठी सॉरी. आणि इथं मी लाल तिखट वापरलेला आहे, एकच चमचा लाल तिखट वापरलेला आहे कारण आपण हिरवी मिरची वापरलेला आहोत त्याच्यामध्ये. धने पावडर आणि गरम मसाला मी याच्यामध्येच टाकून घेतलेला आहे. आणि आता परत एक ते दीड मिनिट आपल्याला हे भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे, अजिबात खाली लागलं नाही पाहिजे. तर बघू शकताय मस्त असं एक एक ते दीड मिनटं याला परतून घ्या घे घेतल्याच्या नंतर इथे मी कसुरी मेथी टाकत आहे. कसुरी मेथीने खूप छान फ्लेवर येतो डाळ खिचडीला आपल्या. तर कसुरी मेथी आवर्जून सांगते टाकायला. तर इथं कोथिंबीरचा वापर केलेला आहे मी, थोडंसं काड्या वगैरे वापरलेल्या आहेत कोथिंबीरच्या, छान फ्लेवर येतो त्याच्याने सुद्धा. आणि परत एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता हे डाळ आणि तांदूळ आपण जे धुवून ठेवलं होतं बाजूला ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. परत आता याला एकजीव करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं तरी याला या तांदळाला असं परतत राहायचं आहे फोडणीमध्ये, म्हणजे एकजीव होतं आणि टेस्टही छान येते असं परतल्याच्या नंतर. तर बघू शकताय मस्त असं परतून घ्यायचं आहे. बॅचलर मुलं मुली राहतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त हा पदार्थ आहे किंवा ही डिश आहे म्हणू शकता, ही रेसिपी आहे. दोन वाट्या आपल्या एक वाटी डाळ डाळ होती, दोन्ही डाळी मिळून एक वाटी झालेले आणि तांदूळ आपला एक वाटी होता, तर दोन्ही मिळून दोन वाट्या झाल्या होत्या. तर त्याच्यात चौपट पाणी घालायचं आहे, म्हणजे जवळपास आठ वाट्या आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पातळ ठेवायचं आहे आपल्याला, म्हणून मी इथं पाण्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. तुम्ही एक ते दीड वाटी पाणी कमीसुद्धा ठेवू शकताय, तुम्हाला दाटसर जर पाहिजे असेल तर. तर बघू शकताय मी थोडं थोडंसं इथं पातळ बनवणार आहे, म्हणून मी इथं पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. आठ वाट्या चौपट इतकं पाणी घातलेलं आहे. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आणि परत आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि एकजीव करून घ्यायचं आहे परत एकदा. आता बघा इथं मी पाणी नॉर्मल वापरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला वरती झाकण ठेवण्याच्या अगोदर एक दोन मिनटं थांबून घ्यायचं आहे आणि मग वरती झाकायचं आहे. जेव्हा आपली खिचडी शिजत असली तेव्हाच आपल्याला हे वरती झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता हलकी उकळी येत आहे किंवा भात शिजत आहे. तर व वरनं आता झाकण ठेवून तीन शिट्ट्या कुकरच्या मध्यम गॅस करून का काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय मी कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि पूर्णपणे कुकर आता थंड पण झालेला आहे. आणि आता इथं बघू शकताय मस्त अशी दाटसर खिच खिचडी शिजून झालेली आहे. ह्या आता खिचडीचा गाळ करून घ्यायचा आहे आपल्याला. पळीनं मी गाळ करून घेत आहे. तुम्ही पावभाजीचं मॅशर वगैरे असेल तर त्याच्याने सुद्धा करू शकताय, पण काही गरज नाही. पळीने जर तुम्ही एकजीव करत राहिला तर हे आपोआप गाळ होऊन जाईल या डाळ खिचडीचा. तर बघू शकताय मस्त अशी डाळ खिचडी आता मॅश करून झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मॅश करा, नाहीतर स्किप केला तरी चालेल थोडंसं हे व्हिडिओ. तर बघू शकताय मस्त असं आता डाळ खिचडी मॅश करून झालेली आहे. आणि आता इथं बघू शकताय मस्त असं पातळसर झालेलं आहे थोडंसं, बघू शकताय. आता आपण याच्यावर तडका देणार आहोत. हलका फुलका तडका आहे, जास्त काही ह्याचा तडका मी इथं घालणार नाही. तुपाचा तडका देणार आहे. तर तूप घेतलेलं आहे दोन चमचे इतकं. आणि आता याच्यामध्ये इथे एक माझ्याकडे बेडगी मिरची होती, मी ते टाकून घेतलेलं आहे. तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. मी तेलाचा अजिबात इथं वापर केलेला नाही. आणि आता बघू शकताय कलरसाठी मी काश्मीरी ले लाल मिरचीचा वापर केलेला आहे, मिरची पावडरचा. तर बघू शकताय. आणि आता इथं अद्रक आणि लसूणचं जे पेस्ट बनवून घेतलं होतं मिक्सरला, मी ते याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर बघू शकताय मस्त असं तडतडल्याच्या नंतर जास्त काही आपल्याला गॅसचे फ्लेम मोठी ठेवायची नाही, लगेच बंद करून घ्यायचं आहे. कारण अद्रक लसूणची पेस्ट घातल्याच्या नंतर ते उडू शकतं हातावर वगैरे. तर आता याच्यावर पसरवून देऊया आपण. मस्त दिसते आपली खिचडी, बघू शकताय तुम्ही, अप्रतिम दिसते, चवीला सुद्धा भन्नाट लागते. आणि आता परत एकजीव करून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण. बघू शकताय मस्त अशी चवीची आता खिचडी रेडी आहे म्हणू शकताय, डाळ खिचडी म्हणू शकताय याला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण असे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा चमचमीत झमझमीत चटपटीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.